मराठीत एक वाक्प्रचार आहे, दुसऱ्याच्या डोळ्यातले कुसळ दिसते पण आपल्या डोळ्यातले मुसळ दिसत नाही. काही उदाहरणं देऊन सांगतो. भगतसिंग कोश्यारी महाराष्ट्राचे राज्यपाल असताना महात्मा फुले व सावित्रीबाई फुलेंच्याबद्दल वाह्यात बोलले होते, तेव्हा फडणवीसांनी त्यांना टोकले नाही. मनोहर कुलकर्णी यांनी महात्मा गांधीजींवर, त्यांच्या आईबाबांवर टोकाची टीका केली होती, तेव्हा सुद्धा फडणवीस काहीही बोलले नाही. राहुल सोलापूरकर शिवाजी महाराजांनी आग्र्याहून सुटका करताना लाच दिली होती म्हणतो, तेव्हा सुद्धा फडणवीसांच्या मनात आगडूम उसळत नाही. कोरटकर तर त्याहीपेक्षा अद्वा तद्वा बोलतो, तरीही मुख्यमंत्री असलेल्या गृहमंत्र्यांचं पित्त खवळत नाही. पण एक साधा स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा काहीतरी व्यंगात्मक गाणं म्हणतो, तेव्हा फडणवीस लगेच ॲक्शन मोडमध्ये येतात. यालाच म्हणतात, दुसऱ्याच्या डोळ्यातले कुसळ दिसते पण आपल्या डोळ्यातले मुसळ दिसत नाही. म्हणजे आपल्या लोकांनी काहीही करा, कसेही वागा, काहीही बोला, मात्र दुसऱ्या लोकांनी थोडी जरी टीका केली, चूक केली तर त्यांना धारेवर धरणे. यालाच एक समानार्थी वाक्प्रचार आहे, आपला तो बाप्या, दुसऱ्याचं ते कार्ट.